मित्रांनो, जरा सावधान राहा. तुमच्या मोबाईलचा इनबॉक्स दरवेळेस चेक करत राहा, कारण की त्याच्यात जर अशा प्रकारचा एक एस एम एस आला तर प्लीज इग्नोर करू नका आणि डिलीट करू नका, नाहीतर तुमचंसुद्धा मडं उद्या सकाळी किंवा संध्याकाळी एकतर तुमच्या बाथरूममध्ये भेटेल, नाहीतर घराजवळच्या त्या नालीमध्ये भेटेल. आता एस एम एसमध्ये अशा प्रकारे लिहिलेलं असतं की तिला ढकलल्या गेलं होतं, किंवा असं की त्यांनी सगळ्यांनी मिळून तिला एका नालीमध्ये ढकलल्या गेलं होतं. आणि त्याच्यामध्ये असं सुद्धा लिहिलेलं असतं की या एस एम एसला समोर फॉरवर्ड करा, आणि जर तुम्ही असं नाही केलं तर तुम्हाला तर सांगितलेलंच आहे की काय होतंय ते. आता ही सत्य घटना आहे आणि ही घटना आपल्या देशामध्ये नाही, परदेशामध्ये घडलेली घटना आहे. आणि तिथले अर्धे माणसं असे म्हणतात की हो, हे सगळं खरं आहे, आणि अर्धी माणसं अशी म्हणतात की ही फक्त अफवा आहे. आणि आपण हेच बघणार आहोत की ही अफवा आहे की सत्य आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण हीच स्टोरी पूर्णपणे कव्हर करणार आहोत. आणि जर तुमच्यापाशी जर तुमची रिअल घटना घडलेली असेल तर खाली डिस्प्लेवर एक व्हॉट्सअप नंबर देतोय, त्याच्यावर तुम्ही तुमची स्टोरी शेअर करू शकता, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्राम आणि ईमेल I D अशा दोन्हीच्या लिंक दिलेल्या आहेत, त्यावर सुद्धा तुम्ही तुमची रिअल स्टोरी शेअर करू शकता आणि मी नक्कीच तुमची स्टोरी आमच्या चॅनलवर मांडण्याचा प्रयत्न करेन. बरं, नेमकं हा एस एम एस पाठवतोय तरी कोण? आता हा एस एम एस पाठवणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे कार्मन विन्स्टिएट. ही एक मुलगी आहे. आपल्या इकडचे मुलीचे नाव थोडे वेगळे असतात, तिकडे थोडे वेगळे असतात, कन्फ्यूज होसाल. त्यामुळं आपण हे नाव न घेता फक्त मुलगी म्हणून संबोधित करूयात, कारण की मला सुद्धा हे नाव घ्यायला खूप जास्त अवघड वाटतंय. आणि आपल्या स्टोरीचं जे कॅरेक्टर आहे मेन, हे ही एकच मुलगी आहे, तर प्लीज आपण मुलगी म्हणूनच असं एक नाव संबोधित करून टाकूया. तर ती मुलगी फक्त सतरा वर्षाची होती आणि सतरा वर्षामध्ये ती ज्या प्रकारे मेली होती त्याच प्रकारे तिने अनेको माणसं मारले. म्हणजे पहिले हा एस एम एस पाठवायचे, कोणी इग्नोर केलं, जी ज्या प्रकारे मेली त्याच प्रकारे त्या माणसाचं मडसुद्धा दिसायचं ज्याने एस एम एस इग्नोर केला त्याने. आता हिच्यासोबत नेमकं काय घडलं होतं? घडलं असं होतं की ही मुलगी आणि हिचे वडील आणि हिची आई एक अशी फॅमिली होती की थोडी अलग होती. हिची फॅमिलीचं आणि त्या जागेमध्ये राहणाऱ्या माणसांचं जास्त काही पटत नव्हतं आणि हिचे वडील प्रायव्हेट जॉब करत होते, त्यामुळे जास्त काही वेळ जॉबवर टिकत सुद्धा नव्हते. आणि त्या जागेवरून जॉबवरून निघले की यांना घराची सुद्धा जागा बदलावं लागायची.
आणि त्या एरियाची सुद्धा जागा बदलावं लागायची. अशा प्रकारे शहरं बदलत गेले आणि शहरं बदलता बदलता या मुलीचं स्कूल, शाळा हे सुद्धा बदलल्या जाऊ लागलं. आणि प्रत्येक वेळेस बदलल्यामुळं हिचे काही जास्त घट्ट वगैरे मित्र झाले नाहीत किंवा असे क्लोज फ्रेंड झाले नाहीत की जिला आपण चांगलं बोलू शकतो, त्यांच्यासोबत राहू शकतो, अशा प्रकारचे. तर या वेळेस जेव्हा यांनी शहर बदललं, या शहरामध्ये या मुलीच्या आयुष्यातलं आखरी स्कूल हे होतं, कारण की या स्कूलमध्ये ही मुलगी मरणार होती. शहर बदललं, शहर बदलल्याच्या नंतर मुलीचं स्कूल बदललं, स्कूलमध्ये मुलगी गेली, पण स्कूल थोडं विचित्र होतं आणि पूर्ण नवं नवं असल्यामुळं हिच्यासोबत जास्त कोणी मैत्री केली नाही. दिसायला ठीकठाक होती, पण तरीही थोडी वागायला वेगळीच होती, त्यामुळं कुणीही या मुलीसोबत मैत्री करण्यास राजी नव्हतं. असे बरेच दिवस गेले, अर्धी स्कूल लाईफ निघून गेल्यासारखी गेली, पण हिच्यासोबत कोणी मैत्री केली नाही. ही स्वतःची पुस्तकं घ्यायची, बॅग घ्यायची आणि त्या पूर्ण शाळेमध्ये घुमायची आणि स्टडी करायची. कोणाला बोलण्याचा प्रयत्न करायची, पण कोणी हिला जास्त बोलत नव्हतं आणि कोणी हिच्याकडे लक्ष देत नव्हतं. काही दिवसाच्या नंतर ही एका ग्रुपमध्ये सामील झाली, म्हणजे एका ग्रुपमध्ये जॉईन झाली. जॉईन झाल्याच्या नंतर त्या ग्रुपमधल्या मुली ही मुलगी चांगले बोलू लागले, राहू लागले. पण काही दिवसाच्या नंतर हिला असं कळालं की जे माझ्या ग्रुपमध्ये मुली आहेत त्या फक्त आणि फक्त माझा उपयोग करून घेत आहेत, कारण की ही मुलगी शाळेमध्ये थोडीशी हुशार होती आणि त्या मुली थोड्याशा ठ प्रकारच्या होत्या. तर हिचा फक्त उपयोग एवढाच की स्टडी करता वेळेस किंवा कॉफी करता वेळेस किंवा परीक्षामध्ये चिटिंग वगैरे करता वेळेस अशा प्रकारे तिचा उपयोग करायचा आणि तिच्या माघारी तिला नाव बोटं ठेवायचे, ति-, तिची बदनामी करायची त्या पूर्ण शाळेमध्ये. आणि हे हिला माघारी हिला माहीत झालं. हिला माहीत झाल्याच्या नंतर ही मुलगी त्या ग्रुपपाशी सरळ आली आणि हक्काने बोलली. जसं आपण मित्राला कसं हक्काने बोलतो, का रे तू माझ्यासोबत असं केलंस, तुला असं करायला नव्हतं पाहिजे, माझा तुझ्यावर किती विश्वास होता आणि तू माझा विश्वासघात तोडला. अशा प्रकारे ही मुलगी त्या मुलींना जाऊन, त्या ग्रुपला जाऊन बोलू लागली. पण त्या ग्रुपला हिची काही जास्त व्हॅल्यू नव्हती, त्यामुळे त्या सगळ्या ग्रुपने हिची मस्करी उडवली. मस्करी उडवल्याच्या नंतर ही त्यांच्यावर रागवली, ओरडली आणि ओरडल्याच्या नंतर ही एकल्यात निघून गेली. तर त्या मुलींनी, त्या ग्रुपवाल्या मुलींनी असं ठरवलं की हिने आपल्यासोबत खूप वाईट केलेलं आहे, ही एकली असून आपल्याला बोलून गेली आहे, आता हिच्यासोबत आपण जरासंही चांगलं वागायचं नाही, हिला चिटिंग करायची, हिला त्रास द्यायचा, हिला परेशान करायचं. तर त्या दिवसापासून या मुलीला तो मुलीचा ग्रुप खूप जास्त परेशान करू लागला. पहिलेच तर तिला कोणी मैत्री नव्हती आणि वरून एक ग्रुप झाला तोही आता हिचा दुश्मन झाला होता. प्रत्येक वेळेस हिची बदनामी, प्रत्येक वेळेस हिच्यावर हसणं, प्रत्येक वेळेस हिला टॉर्चर करणं, ते त्या ग्रुपमध्ये आणि या मुलीमध्ये चालू लागलं. या मुलीचा नाविलाज होता. काहीही करो त्या मुली चुपचाप राहत नव्हत्या.
आणि हिने घरीसुद्धा काही सांगितलं नाही. पण एक दिवस हिच्या दिमागामध्ये असं आलं की नाही, आता मात्र मी माझ्या घरच्यांना तर नाही पण माझ्या स्कूलमधल्या टीचरला यांची कंप्लेंट मी करणार म्हणजे करणार, कारण की आता हे खूप ओव्हर झालं आहे. रोज रोजचा त्रास, रोज रोजचा टॉर्चर, माझा स्टडीमध्ये मन लागत नाही आहे. मी सुरुवातीला जशी एकली होते ना तशीच एकली बरी होते. का मी यांच्या ग्रुपमध्ये सामील झाले, ती आता स्वतःला असं कोसू लागली आणि तिने निर्णय केला की आज आमच्या टीचरला मी ह्या सगळ्या गोष्टी सांगणार आणि या ग्रुपचा कंप्लेंट मी माझ्या टीचरकडे करणार. अशा प्रकारे तिने ठरवलं होतं. आणि नेमकं त्याच वेळेस त्या स्कूलमध्ये एक प्रोग्रॅम ठेवण्यात आला की बाबा तुमच्या घरामध्ये जर जाळ वगैरे लागला तर तुम्ही काय आणि कोणतं सेफ्टी करणार, म्हणजे तुम्ही काय उपाय करणार, काय प्रक्रिया करणार, याच्यावर ते शिक्षण देणार होते. तर सगळ्यांना अनाऊन्समेंट झालं. अनाऊन्समेंट झाल्याच्या नंतर सगळ्यांना सांगितलं की जेव्हा स्कूलमध्ये अलाराम वाजेल तुम्ही सगळेजण येऊन गार्डनमध्ये उभे राहा आणि तिथं हजेरी घेतल्या जाईल, एका एकाचं नाव घेतलं जाईल, तर तुम्ही आपापले हात वर करायचे. तर आम्ही समजू की सगळेजण आता समजण्यात आलेले आहेत की घरात जर जाळ लागला बाहेर पळून यायचं आणि तुम्हाला गाईड केलं जाईल की आता नेमकं करायचं काय. तशा प्रकारे अनाऊन्समेंट झाल्याच्या नंतर अलाराम वाजतो. वाजल्याच्या नंतर सगळे स्टुडंट बाहेर येतात. बाहेर आल्याच्या नंतर सगळेजण एका एका स्टुडंटचं नाव घेऊ लागले. सगळे स्टुडंट आपापला हात वर करू लागले, yes sir, yes sir, yes sir, yes sir. पण जेव्हा या मुलीची बारी येते त्यावेळेस त्या मुलीच्या शेजारी तिचाच ग्रुप उभा होता. त्यांनी असं ठरवलं की हिला या जवळची जी नाली आहे तिच्यावर एक झाकण होतं, हे झाकण उघडायचं आणि या नालीमध्ये हिला कोंडून टाकायचं. हिची प्रेझेंटी सरला दिसूच द्यायची नाही. जशी जशी जी प्रेझेंटी जवळ येऊ लागली हिचा पूर्ण ग्रुप हिच्या भोवताल उभा राहिला. उभा राहिल्याच्या नंतर हिला एकाने केसाला धरलं, एकाने तोंड दाबून धरलं आणि खाली मुंडी घालून त्या नालीमध्ये हिला ढकलण्याचा प्रयत्न करू लागले. काही वेळानंतर हिच्याच्यानं या ग्रुपच्यानं ही त्या नालीमध्ये ढकलल्या गेली आणि जशी ढकलल्या गेली तशी त्या नालीमध्ये पडली आणि पडल्याच्या नंतर सगळा ग्रुप शांतपणे उभा राहिला. आणि जेव्हा या मुलीचं हजेरीचा टाईम आला, नाव घेतलं, त्यावेळेस त्या मुलीचा जो ग्रुप होता तो पूर्णपणे हसू लागला आणि सरांना सांगितलं की सर, ती मुलगी या नालीमध्ये पडलेली आहे, हिला उचला इथून. सर तिथून धावत धावत आले, त्या मुलीला उचललं आणि वर काढलं. वर काढलं तर तिचा पूर्ण चेहरा असा फाटलेला होता आणि डोक्याला मार होता, श्वास चालत नव्हता, पूर्णपणे ती आता मेली होती. तिचा जीव तिच्या शरीरामधून गेला होता. यांच्या मजाक मजाकमध्ये ती बिचारी मुलगी वारवून गेली, म्हणजे मेली होती. आता ते झाल्याच्या नंतर पोलीसची इन्व्हि पोलीसची पडताळणी झाली. पडताळणी झाल्याच्या नंतर पोलीसवाल्यांनी विचारलं की हे असं झालं कसं काय. तिच्या ग्रुपने सांगितलं की सर ही आली, उभी राहिली आणि अचानक त्याच्यामध्ये पडली आणि पडल्याच्या नंतर आम्ही सरांना बोलवलं आणि सरांनी हिला बाहेर काढलं. आता ते स्टुडंट असल्यामुळं, तिचा स्वतःचा ग्रुप असल्यामुळं त्या सगळ्यांनी त्या ग्रुपवर विश्वास केला आणि क्लोज फाईल करून टाकली. काही दिवसाच्या नंतर, पाच सहा महिन्याच्या नंतर त्याच ग्रुपमधल्या एका मुलीच्या मोबाईलवर एक एस एम एस येतो की मला ढकलल्या गेलेलं आहे. दुसरं वाक्य असं की मला त्यांनी सगळ्यांनी मिळून नालीमध्ये ढकलल्या गेलेलं आहे. आता हा एस एम एस त्या ग्रुपमधली एक मुलगी वाचते तर तिच्या पायाखालून जमीन सरकते, कारण की तिला कळून चुकतं की हा एस एम एस नेमका कशाबद्दल आहे. ज्या मुलीला आपण सगळ्यांनी मिळून त्या नालीमध्ये ढकललं होतं हा एस एम एस त्याचबद्दल आहे. आणि त्या मुलीने भीती भीतीने तो एस एम एस मोबाईलमधून डिलीट केला. डिलीट केल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी त्या मुलीची जी मृतदेह असतं ते तिच्या बाथरूममध्ये सापडतं आणि अशा प्रकारे सापडतं पूर्ण नग्न अवस्थेमध्ये. जेव्हा ही अंघोळ करत असते त्यावेळेस तिचा पूर्ण चेहरा फाटलेला असतो आणि डोक्याला मार लागलेला असतो. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे ही मुलगी त्या नालीमध्ये पडून मेलेली असते. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी त्या कॉलेजमधल्या, त्या स्कूलमधल्या खूप जणांच्या मोबाईलवर असे एस एम एस आले, म्हणजे चार पाच जणांच्या मोबाईलवर. आणि ज्यांच्या पण मोबाईलवर हे एस एम एस आले त्या सगळ्यांनी या एस एम एसला इग्नोर केलं आणि त्यांचे पण मडे अशाच प्रकारे सापडले, एकतर खराब असल्या नालीमध्ये किंवा स्वतःच्या बाथरूममध्ये, चेहरा फाटलेला आणि डोकं फुटलेलं. आणि जो ते ग्रुप होता त्या ग्रुपमधला एकही व्यक्ती म्हणजे एकही मुलगी जिवंत नाही राहिली. त्या सगळ्यांचं क्रियाक्रम झाला, सगळेजण मेले आणि तशाच प्रकारे मेले, चेहरा फाटलेला, डोकं फुटलेलं. आणि आज सुद्धा तो एस एम एस जर कुणाला गेला आणि त्याने जर इग्नोर केलं तर त्याच्यासोबत सुद्धा असंच होतं. आणि एस एम एसद्वारा ती मुलगी असा म्हणण्याचा प्रयत्न करते की माझा जीव माझ्या स्वतः हाताने नाही केला, माझा जीव या लोकांनी घेतलेला आहे, तर मला न्याय भेटला पाहिजे. अशी ही स्टोरी आहे. तर तिथले काही लोक म्हणतात की बाबा ही स्टोरी खूप काल्पनिक आहे आणि काही जण म्हणतात की हां ही स्टोरी सत्य आहे. पण जेव्हा पडताळणी होते त्यावेळेस असं लक्षात येतं की ही जी स्टोरी आहे पूर्णपणे फेक आहे, इंटरनेटवर व्हायरल झालेली स्टोरी आहे. कारण की या नावची कोणतीही मुलगी नाही आहे आणि ज्या स्कूलमध्ये झालं होतं त्या स्कूलमध्ये अशी कोणतीही घटना झालेली नाही आहे.
तर फक्त मनोरंजन म्हणून ही स्टोरी तुम्ही एन्जॉय करा, कारण की ही स्टोरी ऑलरेडी खोटी आहे आणि काल्पनिक आहे. तर स्टोरी चांगली वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, स्टोरीला लाईक करा आणि तुमच्याजवळ जर असा एखादा खरं एक्सपिरियन्स असेल तर आत्तासुद्धा स्क्रीनवर एक व्हॉट्सअप नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही शेअर करा. जर तुम्हाला जीमेलने किंवा इंस्टाग्रामवर शेअर करता येत नसेल तर. आणि जर इंस्टाग्राम जीमेलवर तुम्हाला शेअर करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्राम I D आणि जीमेल I D हे दोन्ही पण दिलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही तुमची स्टोरी शेअर करू शकता. चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.